जर त्यानं मोबाईल घेतला तर 1 लाख रुपये आमच्याकडून घेऊन जायचे. 21 दिवस मी सांगाल तेवढा उपाय करा. 21व्या दिवसानंतर 22व्या दिवशी जर तुमच्या लेकरांना मोबाईलला हात लावला, नवऱ्याच्या मोबाईलचा पासवर्ड बायकोला आणि बायकोच्या मोबाईलचा पासवर्ड नवऱ्याला माहीत नसेल तर इथं बसलेल्या आजीबाई तुम्हाला एक वाक्य सांगतो. तुमच्या काळामध्ये तुम्ही लहान होतात ना, तुमची आई ज्ञानेश्वरी 7 वाजले की ज्ञानेश्वरी घ्यायची आणि देवाची बत्ती लावायला तुम्हाला घेऊन जायची, जायची की नाही? आता 7 वाजले का तुम्हीच नातीसोबत रिमोटवरून मांडत आहे. जे पालक संध्याकाळी 1 तास TV mobile सगळं बाजूला ठेवून आपल्या भविष्यातील आपल्या खराचं कुळाचं नाव वाढवणाऱ्या आपल्या मुलाला मांडीवर घेऊन 1 तास त्याच्याबरोबर गप्पा मारतात, त्याच्याबरोबर बसतात, असे किती पालक आहेत त्यांनी बोटवर करा.
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
वास्तवता आहे. कारण 80% कुटुंबात नवऱ्याच्या मोबाईलचा पासवर्ड बायकोला आणि बायकोच्या मोबाईलचा पासवर्ड नवऱ्याला माहीत नसेल तर खऱ्या अर्थानं कोणता अध्यात्म मी आमच्या अंतःकरणात वास्तवतेत रुजवलं आहे याचा मात्र विचार करावा लागेल. आणि आज या मोबाईलमुळं खऱ्या अर्थानं कुटुंब व्यवस्थेला लागलेलं ग्रहण एवढं भयानक आहे, कारण मीडियाची क्रांती एवढी वेगानं झाली आहे. आता ते बरंच आलं आहे, ते रमी पे आओ ना महाराज. आज 12 आणि 13 वर्षाची मुलं लाख लाख रुपये खऱ्या अर्थानं तिच्यावरती हरलेत. आज मला सांगा, एखादा कीर्तनकार आपल्या गावात आला, त्याला दिलेल्या मानधनावर 3 दिवस चर्चा आहे की नाही? परत मिटिंगलाही चर्चा आहे की नाही? मग एखाद्या कीर्तनकाराला आपण 15,000 रुपये दिले, त्याच्यावर 3 दिवस चर्चा आहे, बरोबर? इथं बसलेल्या प्रत्येक पालकानं आपल्या मुलांना 15,000पासून खऱ्या अर्थानं 1.5 लाखापर्यंतचे मोबाईल घेतलेत. किती पालक असे आहेत का दर शनिवार रविवार पप्याचा आणि गुड्डीचा मोबाईल चेक करतात? बोटवर करा, आपण सत्कार घेऊ. आम्ही तर परके हो. अजून 10 मिनिटानंतर माझं ठरलेलं मानधन नारळ घेऊन मी इथून जाणार आहे. उद्या तुमच्या कुटुंबावर वाईट वेळ आली त्याचा परिणाम माझ्यापर्यंत कधीच येणार नाही. पण लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुमच्या कुटुंबावर त्याचा परिणाम भोगावा लागेल त्या दिवशी खऱ्या अर्थानं आजूबाजूला असणारे लोकच आपल्यावर हसायला तयार असतील. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. हात जोडून तुम्हाला विनंती करतो, या मोबाईलमुळे सध्याची परिस्थिती इतकी टोकाला गेली आहे की आज बाहेरची नाते मॅसेंजरद्वारे मोबाईलमध्ये इन होऊ लागलीत आणि मोबाईलमध्ये रक्ताची नाती मात्र अलगदपणे ब्लॉकलिस्टमध्ये जाऊ लागलीत. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आणि आज 80% कुटुंबांमध्ये मुलं चिडचिड होण्याचं प्रमाण वाढलं आहे, मुलं हट्टी होण्याचं प्रमाण वाढलं आहे आणि मुलं उलटं फिरून बोलण्याचं प्रमाणही वाढलं आहे. वाढलं आहे ना? वाढलं आहे की नाही? आता कारण याचं खरं कारण जर कोणतं असेल तर आज मुलांना लागलेलं मोबाईलचं फार मोठं वेड. आता 5 मिनटं फक्त आपल्याकडे चालतील ना? आता फक्त मला तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा आहे, ज्यांच्या घरात 12 वर्षाच्या आतील मुलं आहेत त्यांनी एकदा जोरदार टाळी वाजवा. आणि ज्यांच्या घरातली 12 वर्षाच्या आतील मुलं मोबाईल न देता दूध पितात किंवा आनंदानं राहतात, फक्त तेवढ्याच पालकांनी टाळी वाजवा.
3. बाकीच्यांचं 4 महिन्याचं बाबा पोरगं सुद्धा करतो ओ ओ शेटला होतं दूध पितो. बरं, आता मला सांगा पुरुष मंडळी, महिला मंडळ, आता जर तुम्ही पुण्यात आमच्या ऑफिसला आलात ना, तुमचं लेकरू हे आमच्याकडं खऱ्या अर्थानं 3 तासासाठी द्यायचं. 3 तासामध्ये तुम्ही त्याला भेटू शकत नाही. 3 तास आमच्याकडे दिल्यानंतर जर त्यानं मोबाईल घेतला तर 1 लाख रुपये आमच्याकडून घेऊन जायचे. ते मोबाईलला हात लावणार नाही. फक्त त्या 3 तासाची फी 82,000 रुपये, तेवढा खर्च आहेच महाराज त्याला. पण आज तुम्हाला मोफत सांगून जातो, फक्त एकच नियम. बटवाल साहेब कुठे आहेत? सर नमस्कार. आता तुमच्या प्रेमामुळं खरं तर येण्याचा योग आला आहे. आता दादा माझा तुम्हाला आज व्यासपीठावरून शब्द आहे, 21 दिवस मी सांगाल तेवढा उपाय करा. 21व्या दिवसानंतर 22व्या दिवशी जर तुमच्या लेकरांना मोबाईलला हात लावला तर फक्त दादांना दुकानावर येऊन सांगा, 23व्या दिवशी आजचं ठरलेलं सगळं मानधन गादीवर उभं आहे, परत दादांना फोनपे करेल. पण 21 दिवस मी सांगेल तेवढा उपाय करावा लागेल, मुलं मोबाईल सोडतील. कराल? जे करतील त्या पालकांनी जोरदार टाळी वाजवा. आता ज्यांना वाटतं फक्त तुम्हाला खरं बोलावं लागेल, आमटी थंड होणार नाही, काळजी करू नका, आपण वेळेत थांबणार आहोत. फक्त ज्यांना वाटतं आपल्या मुलांना खऱ्या अर्थानं खरंच महाराज आजच्या मुलांना मोबाईलचं व्यसन लागलंयच, त्या सगळ्या पालकांनी एकदा जोरदार टाळी वाजवा. आणि आता इथं 12 वर्षाचे जेवढी आतील मुलं आहेत सगळ्यांनी आहे त्या जागेवर उभं राहा, कोणताही गोंगट न करता आहे त्या जागेवर उभे राहा. बच्चे कंपनी, मालवडीची मुलं फार हुशार आहेत मला कळलंय, आहे त्या जागेवर उभे राहा सगळे. मागचे आहे त्या जागेवर उभे राहा. वा वा वा, या मुलांसाठी एकदा टाळ्या वाजवा जे उभे राहतील सगळ्यांनी. 12 वर्षाच्या आतील सगळे आहे त्या जागेवर उभे राहा, झटपट. वा, मागचे अंधारात. वा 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 वा, मालवाडीची लेकरं फार हुशार आहे असं मला कळलं होतं. एकदा जोरदार टाळ्या वाजवा या लेकरांसाठी. वा वा वा, साहेब ओ शेठ, उभे राहा उभे राहा उभे राहा. मागे मागे मागे, इकडे राहिले. आता खऱ्या अर्थानं तुमच्यावर आरोप झालाय का तुम्हाला सगळ्यांना मोबाईलचं व्यसन? आता मला सांगा, मुलं म्हणजे देवाघरची फुलं आहेत की नाही? देवाघरच्या फुलांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. वा वा वा, मालवाडीची मुलं, बटोल महाराज मला असं कळलं होतं फार हुशार आहेत, खरं आहे ना? अरे वा. आता बच्चे कंपनी मला खरं सांगा, तुम्ही खरं बोलणार? अ अ अ उभे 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 उभे, झटपट झटपट, आपल्याकडे वेळ कमी आहे. आता खरं बोला, मला सांगा, तुम्हाला मोबाईल आवडतो? वा. आता बच्चे कंपनी बघा, तुम्ही बोलायचं, मला असं कळलं तुम्ही फार खरे बोलता, खरं आहे ना? वा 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 वा. आता बच्चे कंपनी, आपली मम्मी आपल्याला रोज सांगते मोबाईल वापरायचा, मोठ्यानं. मोबाईल वापरायचा? वा. मोबाईलला हात लावायचा? मोबाईल पाहायचं सुद्धा? वा वा वा. आपले पप्पा रोज सांगतात मोबाईलला हात लावायचा, मोबाईल घ्यायचा, मोबाईल का पाहायचं सुद्धा. वा. आणि आपलीच मम्मी संध्याकाळी भांडी घासून झाले तरी मोबाईल बाजूला ठेवून दे. आणि आपलेच पप्पा संध्याकाळी आपल्याला जाग आली तरी व्हॉट्सअप बंद करत. आता बच्चे कंपनी इथं मम्मीला बसवलं आणि इथं पप्पा खऱ्या अर्थानं मोबाईल ठेवला, आयफोन. आता तुम्हाला दोन्हीतून एक गोष्ट मिळणार, दुसरी फोटोत जाणार. एक गोष्ट तुम्हाला कायमची मिळणार, दुसरी कायमची फोटोत जाणार, ती परत येणार. मग तुम्हाला तुमची आई पाहिजे का मोबाईल? विचार करा बरं, आई पाहिजे का मोबाईल? एक वस्तू मिळेल, दुसरी कायमची अदृश्य होईल. आई हवी की मोबाईल? अजूनही मागचे, आई हवी की मोबाईल? विचार अजूनही करा. आई हवी की मोबाईल? लॉक किया जाय. बरं, आता मम्मीला उठून पप्पाला बसू आपण. पप्पा हवे की मोबाईल? ना, आई झाली आता पप्पा. आता पप्पाला घेऊ ना आपण. पप्पा, मला सांगा, पप्पा हवे की मोबाईल? आता दोन्हीतून एक गोष्ट तुम्हाला मिळणार, दुसरी गायब होणार. पप्पा किंवा मोबाईल, दोन्हीतून एकच मिळणार. पप्पा पाहिजे का मोबाईल? विचार करा. आयफोन आहे, पप्पा हवा की मोबाईल? मागचे, पप्पा हवा की मोबाईल? बरं ठीक आहे. आता मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. जर उद्यापासून आपल्या आईनं संध्याकाळी 7 ते रात्री 10 पर्यंत मोबाईल घेतला नाही तर तुम्ही आईकडे मोबाईल मागाल का? मोठ्यानं सांगा. नक्की नक्की? म्हणजे आईकडे संध्याकाळी मोबाईल दिसला नाही तुम्ही कुणीच मोबाईल मागणार? वा, बसा खाली. एकदा जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. आता कोण म्हटलं मुलांना मोबाईलचं व्यसन लागलंय? मुलांना विचारलं आई हवी की मोबाईल, बाबा हवे की मोबाईल, मुलांनी काय मागितलं? आई बाबा. आता महिला मंडळ, तुम्हाला म्हातारपणी तुमची मुलं सांभाळणार आहे का मोबाईल? मोबाईल सांभाळणार आहे का मुलं? तुमची मुलं घडावी असं तुम्हाला वाटतं ना? बरं, दिवसभर तुमच्या हातात मोबाईल आहे, आहे की नाही? मग संध्याकाळी आता तुम्हाला मुलं हवीत ना, मग आजपासून इथं बसलेली कोणती आई पांडुरंगाची शपथ घेऊन मला सांगेल, महाराज माझ्या मुलाच्या भविष्यासाठी उद्यापासून संध्याकाळी 7 ते रात्री 10:30 पर्यंत मी चुकूनही मोबाईलला यापुढे हात लावणार नाही. पांडुरंग पाहतायत त्या फक्त तेवढ्या आईने आता बोटवर करा.
वा, ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आता मला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. मुलांना विचारलं आई हवी की मोबाईल, मुलांनी काय मागितलं? काय मागितलं? काय मागितलं? आई. आणि आईला विचारलं मुलगा हवा की मोबाईल, आईनं काय चूज केलंय? मग आता बदल कुणात होणं गरजेचं आहे? व्यसन कुणाला लागलंय? आणि आता पालक मंडळी शेवटचं वाक्य तुमच्यासाठी, जय हरी विठ्ठल. आता मला सांगा, तुमची अपेक्षा आहे ना तुमच्या मुलांना मोबाईल वापरू, मोबाईल वापरू. आता इथं बसलेल्या आजीबाई तुम्हाला एक वाक्य सांगतो, तुमच्या काळामध्ये तुम्ही लहान होतात ना, तुमची आई ज्ञानेश्वरी 7 वाजले की ज्ञानेश्वरी घ्यायची आणि देवाची बत्ती लावायला तुम्हाला घेऊन जायची, जायची की नाही? आता 7 वाजले का तुम्हीच नातीसोबत रिमोटवरून मांडत आहे. खरं आहे की खोटं आहे? बदलणं तुम्ही सुद्धा गरजेचं आहे. आणि पुरुष मंडळी हात जोडून विनंती करतो, इथं बसलेले असे किती पालक आहेत की जे संध्याकाळी दिवसभरातून फक्त संध्याकाळी 1 तास, 24 तास आहे तुमच्याकडं, किती? जे पालक संध्याकाळी 1 तास TV mobile सगळं बाजूला ठेवून आपल्या भविष्यातील आपल्या घराचं कुळाचं नाव वाढवणाऱ्या आपल्या मुलाला मांडीवर घेऊन 1 तास त्याच्याबरोबर गप्पा मारतात, त्याच्याबरोबर बसतात, असे किती पालक आहेत आणि बोटवर करा. रोज संध्याकाळी 1 तास. माझं बोलणं कदाचित मी गेल्यानंतर कडू वाटेल, कदाचित यावर तुम्ही अनेक प्रकारच्या चर्चा करायला हरकत नाही महाराज, कारण आरसा दाखवलं की थोडा त्रास होतो. पण हे बदल जर होणार नसतील तर उद्याचा कोणता समाज आम्ही उभा करणार आहोत याचा विचार या सप्ताहाच्या निमित्तानं करा. कारण सप्ताह हा परिवर्तनासाठी असतो. कपाळावर किती मोठा टिळा लावला आणि खऱ्या अर्थानं तुमच्या गळ्यात किती माळा घातल्या आणि तुम्ही खऱ्या अर्थानं पोशाख किती भगवा केला, यानं तुमचा परमार्थ कधी ठरणार नाही. अंतःकरणातून तुम्ही कोणत्या मार्गाने चाललात याचा विचार एकदा अंतःकरणाला विचारा, परमार्थाची मूळ व्याख्या स्पष्ट होईल. हात जोडून विनंती करतो, घर बदला तर घराचं मंदिर होईल, मन बदला तर मनाचं खऱ्या अर्थानं मंदिर होईल आणि त्यात परमात्मा विराजमान होईल, तेव्हा परमार्थ खऱ्या अर्थानं आमच्या अंतःकरणातला खऱ्या रुजेल. म्हणून इथून पुढे हात जोडून तुम्हाला एकच विनंती करतो, संध्याकाळी 1 तास फक्त जर मोबाईल आणि TV बाजूला ठेवून 1 तास मुलांना जवळ घ्या, तुमच्या मुलांना मोबाईलसुद्धा मागणार नाहीत. कारण आम्ही रोज चाइल्ड सायकोलॉजीवर काम करतोय. मुलांना मोबाईल नकोच आहे, पण पालकांनाच मोबाईलमधून वेळ नाही, म्हणून त्यांच्याकडे एकतर TVचा रिमोट नाही तर मोबाईल देतात.
थोडा वेळ मुलांसाठी काढा, कारण ते तुम्हाला सांभाळणार आहेत, एवढी विनंती करतो. तिसरी गोष्ट, खऱ्या अर्थानं आज पाहायला गेलं व्यसनांपासून दूर व्हा, कारण जुन्नर तालुक्यामध्ये 8.5 कोटी रुपयाचं ड्रग्ज सापडलं एवढ्या काळामध्ये, आणि पुण्यात जवळजवळ मला वाटतं काहीतरी 750 कोटी रुपयाचं ड्रग्ज सापडलं आहे MIDCपासून सगळीकडं. पुढच्या काळात आपली मुलं इथून बाहेर शिक्षणासाठी जात आहेत, पण बारकाईने लक्ष ठेवणं आपलं काम आहे. का तरी मुलांच्या गेटवरती जा, शाळेच्या गेटवरती जाऊन आपले मूल शाळेतून निघाल्यानंतर कोणत्या रोडनं जातंय याचा अभ्यास करा. खऱ्या अर्थानं शाळा सुटल्यानंतर अलगद पुढे गेल्यानंतर मागून फोन करून कुठे एवढं विचारा. पालक म्हणून सज्ञान व्हा. कर्ज काढून फक्त आणि फक्त पैसे मुलांचे भरणे म्हणजे आपण पालक नाहीत. आज ही पळून जाण्याची लव्ह मॅरेजची प्रकरणं सुद्धा वाढलीत ना, ही सगळ्यात मोठं कारण. पालक म्हणून किती वेळा आम्ही गेटवर जातोय, महिन्यातून 2 वेळा जर आपले वडील गेटवर येतात एवढीच भीती पोरांच्या मनात निर्माण झाली ना, आणि रविवारचे वडील आपले कधी आपला मोबाईल चेक करतात एवढी भीती जर मुलांच्या मनात निर्माण झाली, काय मुलं खऱ्या अर्थाने बिघडतील हो? फक्त आम्ही इतरांच्या, कारण एखाद्या घरातून कुटुंबातून गेला, आणि महिला मंडळ तुम्हाला हात जोडून विनंती आहे, एखाद्या घरातली मुलगी गेली किंवा एखाद्या घरातला मुलगा गेला ना, त्या कुटुंबाला सगळ्यात जास्त नरकासुरापेक्षाही जास्त छळणारे तुम्ही येत. कामाला गेल्यापासून घरी येईपर्यंत फक्त त्या कुटुंबावर ताशेरे ओढतो, पण एखाद्या कुटुंबातून एखादं लेकरू जेव्हा जातं त्या कुटुंबाला धीर देणं हे आपलं काम आहे, आणि खऱ्या अर्थानं त्यातून त्यांना बाहेर काढणं आपलं काम आहे. पण आपण खऱ्या अर्थानं त्यांच्या समोर गोड बोलतो आणि मागं जाऊन पडद्यामागं त्या कुटुंबावर हसत असू तर आम्ही चाललोय कोणत्या मार्गानं. परमार्थ म्हणजे उठून सकाळी फक्त आरती करणं नाही, परमार्थ म्हणजे रोज देवपूजा करणं नाही, परमार्थ म्हणजे माणसातला देव पहा. ह्या जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. तो देव अंतकरणात रुजला, मनाला परमात्म्याचा छंद लागला, तुम्हीच देव आहात, इतरत्र कुठे शोधण्याची गरज नाही. झालेली सेवा परमात्म्या चरणावर अर्पण करत असताना बोलण्याच्या ओघात जर चुकीचा शब्द गेला असेल, मुलगा म्हणून क्षमा मागतो. आणि खऱ्या अर्थानं तरुण पोरांना जाताना एकच वाक्य बोलून जातो, इलेक्शन लागलीत, एक वेळ हातामध्ये झेंडा धरायचा असेल तर संप्रदायाचा धरा, कारण त्याचा रंग आणि दांडा कधी बदलत नाही. सध्याचं वातावरण फार भयानक आहे, पहिलं स्वतःला घडवा, त्यानंतर राजकारणात पुढे या. खऱ्या अर्थानं एवढी विनंती करतो, या सगळ्याच्या पलीकडे आपलं जीवन आनंदी घडवा. होळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज होळीचं खऱ्या अर्थानं आपण पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून पहा, होळी फक्त होळी नाही, तर आधी 8 दिवसापासून सगळी पानगळ चालू आहे झाडांची, आणि आलेला सगळा कचराही आज जाळला जातोय. म्हणजे खऱ्या अर्थानं पर्यावरण सुद्धा होळी साजरी करतं. गुढीपाडवा म्हणजे असाच 9 वर्ष नाही, तर धर्मानं आणि परमात्म्यानं एकत्रित संयोगानं साधलेलं हे खऱ्या अर्थानं पर्व निसर्ग आहे. तोच देव आहे जो तो ही सृष्टी चालवणारा आहे. त्याच्या चरणावर अखंड राहा. मोठ्या माणसांचा मोठेपणा किती मोठ्या उंचीचा असावा.